नमस्कार, News Danka मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. इराण म्हटलं की आपल्याला नैसर्गिक साधनसंपत्तीने, मुख्यतः तेल आणि नैसर्गिक वायूने संपन्न असा मुस्लिम बहुल देश डोक्यात येतो. पण मागच्या दोन महिन्यापासून चर्चेत असलेला हा देश फक्त वाईट बातम्याच जगभराला देऊ शकला आहे. इराणचे पंतप्रधान इब्राहिम रईसी यांच्या अपघाती मृत्यूनंतर उदारमतवादी नेते डॉक्टर मसूद पजेश्कियन पंतप्रधान झाले, ज्यामुळे इराण अमेरिका आणि इतर पश्चिम देशांसोबत इराणचे संबंध सुधारतील असा विश्वास बऱ्याच पंडितांनी दाखवला होता. पण या इराणचं भाग्य इतकं ठिसूळ की Israel ने डॉक्टर मसूद पजेश्कियन यांच्या शपथविधीच्या रात्रीच हमास चीफ इस्माईल हानियाला मारला. दुसरीकडे इराणी रिजीम ज्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून Israel ला धडा शिकवण्याच्या बेतात होती, त्या हिजबुल्लाला Israel ने मात्र दहा दिवसात गुडघ्यावर आणला. इराणचे सुप्रीम लीडर आयतोल्ला खोमेनी यांचा आवडता माणूस हसन नसरल्लाच्या डोक्यावर ऐंशी टन वजनी बॉम्ब टाकून त्याचाही निकाल लावला. या झटक्याने बिथरलेल्या इराणने Israel वर दोनशेपेक्षा जास्त क्षेपणास्त्र डागली. त्यात हायपरसॉनिक मिसाईलचा वापर केला होता. इराणने क्षेपणास्त्रांनी केलेला हल्ला, डागलेले चारशे रॉकेट्स Israel ला तसूभरी क्षती पोचवू शकलेले नाहीत. याउलट Israel च आपल्या पुढच्या हल्ल्यात इराणची इस्लामी शिया रिजीम संपवेल अशी शक्यता जास्त वर्तवली जाते. या सगळ्यामध्ये आपल्याला प्रश्न पडत असेल की Israel पेक्षा जास्त नैसर्गिक साधन संपत्ती असलेला, बलाढ्य नौदल शक्ती असलेला, Israel पेक्षा जास्त स्टँडिंग आर्मी असलेला आणि दोन हजारपेक्षा जास्त क्षेपणास्त्र असलेल्या इराणी रिजीमला Israel संपवू कसा शकतो? हा प्रश्न अनेकांना आहे. त्याचं कारण असं की इराणवर शासन करणाऱ्या आयतोल्ला खोमेनी यांची शिया रिजीम बहुसंख्य पर्शियन नागरिकांना मान्यच नाही. त्यांच्या मते ही अमेरिकेच्या मदतीने क्रांतिकारी गृहयुद्धानंतर प्रस्थापित झालेली चुकीची प्रशासन व्यवस्था आहे. तिथे पंतप्रधान जरी बदलला असला तरी तो देश इस्लामिक फंडामेंटलिस्ट नेत्यांच्या ताब्यात आहे. त्यामुळे तिथे इस्लामी कायदे लागू आहेत. एकविसाव्या शतकात चौदाशे वर्षांपूर्वीचे अमानुष, क्रूर, अतार्किक कायदे आणि जीवन पद्धती याने इराणचे बहुसंख्य लोक पिचलेले आहेत. या इस्लामिक रिजीमच्या विरोधात लोक संताप अशा पद्धतीने व्यक्त करतात की त्यांना रस्त्याने चालताना शिया धर्मगुरू दिसला की त्याची ती टोपी उडून पळतात. यासोबतच एखाद्या देशात महिला वर्ग लोकसंख्येच्या जवळपास पन्नास टक्के असतो. तो सगळीकडे कमी अधिक प्रमाणात असतो, पण एवढा मोठा हा वर्ग, एवढा मोठा हा टक्का तुमच्या बाजूने असला तर कोणतीही शासन व्यवस्था समाजात पचवता येते. इराणमध्ये मात्र या स्त्रियांना आठव्या शतकातल्या मुस्लिम बायकांप्रमाणे बुरका घालून फिरावं लागतं. बुरका न घालणाऱ्या या स्त्रियांवर रिजीमकडून अत्याचार होतात. बुरक्यावरून इराणी रिजीमने महिलांचा खून केल्याची प्रकरणं सुद्धा आहेतच. महिसा अमिनी या मुलीचा इराणी रिजीमने खून केल्यानंतर त्या देशातल्या महिलांनी उठावही केलेला तुम्हाला माहिती असेल. त्या प्रकरणानंतर इराणी रिजीमला बायकांच्या संघर्षापुढे झुकावं लागलं होतं. आता इराणचा भूगोल लक्षात घेऊ. याच्या दक्षिणेच्या सागरी सीमेकडे अरब म्हणजे विशेषतः सुन्नी अरब आहेत. पूर्वेला बलोच, पश्चिमेला कुर्द, अझरी, लूर असे समुदाय आहेत, तर उत्तरेला तुर्कमान लोक आहेत. इथेच खूप छोट्या प्रमाणात उझबेक आणि पठाणही आहेत. हे सर्व मुस्लिम असले तरी खोमेनी यांच्या शिया सत्तेला उलथवून टाकण्याच्या प्रयत्नात आहेत. ते याच्या संधीची प्रतीक्षाच करत आहेत. अडीच टक्के लोकसंख्या असलेल्या बलूच लोकांना स्वातंत्र्य हवंय, दहा टक्के कुर्द लोकांना कुर्दिस्तान बनवायचं आहे, जवळजवळ वीस टक्के अझरी लोकसंख्येला अझरबैजानमध्ये सामील व्हायचंय. खरं म्हणजे अझरबैजानचे लोक आधीपासूनच Israel सोबत आहेत. उत्तरेकडच्या पठाण लोकांना तालिबान हवा आहे, तुर्कमेनी लोकांना तुर्कमेनिस्तान अधिक जवळचा वाटतोय. या समुदायांवर इस्लामिक रेव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्स म्हणजेच I R G C या इस्लामी रिजीम सैन्याचं नियंत्रण आहे. हे नॉन पर्शियन समुदाय इराणच्या लोकसंख्येत जवळजवळ बावन्न टक्के आहेत. यांच्या आपापल्या स्थानिक शासन संस्था आहेत आणि ते स्वतःचे निर्णय आपसातच घेतात. हे सर्व नॉन पर्शियन समुदाय शांत दिसत असले तरी ते संधीच्या प्रतीक्षेत आहेत. इराणचा एकूण डेमोग्राफिया मॅप बघितला की आपल्याला लक्षात येतं, जे शिया आहेत आणि पर्शियन आहेत ते लोक इराणच्या मधोमध वास्तव्य करून आहेत. ते एकूण लोकसंख्येच्या अठ्ठेचाळीस टक्के आहेत आणि असं असतानाही त्यांच्यात आपल्याला शियापेक्षा वेगळं सांगणारा एक मोठा गट आहे. उरलेल्या अठ्ठेचाळीस टक्के लोकसंख्येत पर्शियन मूलचे शिया मुस्लिम आहेत, सोबतच अरबी मूलचे शिया मुस्लिमही आहेत. या लोकसंख्येच्या चाळीस टक्केच्या जवळपास पर्शियन लोक स्वतःला निधर्मी, नॉन शिया आणि नास्तिक असल्याचं दबक्या आवाजात पण सांगतात. याच लोकसंख्येत जवळपास सात ते आठ टक्के लोक आपल्या प्राचीन पारशीय संस्कृतीची आठवण ठेवून आहेत. त्यामुळेच या सगळ्यांच्या डोळ्यातही खोमेनी यांची शासन व्यवस्था खुपते. दुसरीकडे Benjamin Netanyahu आमचं युद्ध इराणी सत्ताधीशांविरुद्ध असून सामान्य इराणी लोकांशी नाही हा भाव अगदी उत्तम प्रकारे इराणी जनतेपर्यंत पोहोचवू शकले आहेत. त्यात इराणी सैन्यशक्ती बघितलं की लक्षात येतं, I R G C top commander जे बसलेले आहेत हे सगळे एकोणीसशे एकोणऐंशीच्या क्रांतिकारी चळवळीतले आहेत. त्यामुळे सैन्यात अंतर्गत धुसफूस आहे. तरुण सैन्य देखील समाजाचाच भाग आहे. त्यातले काही टक्के सैनिक संधीच्या प्रतीक्षेत आहेत.
इस्लामिक सैन्याच्या जाचाला कंटाळलेले लोक, संधीसाठी हापापलेलं सैन्य ही गृहयुद्धाची नांदी आहे. ही सर्व कारणं बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की Iran आपलं शक्तिशाली सैन्य Israel देशाविरोधात उभं करू शकत नाही. एक तर त्यांना भौगोलिकदृष्ट्या Israel विरोधात थेट उभं राहणं शक्य नाही, त्यामुळे ड्रोन आणि क्षेपणास्त्राच्या सहाय्याने आपली पोकळ बेडकी फुगवण्याच्या प्रयत्नात Iran वारंवार असतो. इराणची इंटेलिजन्स क्षमता सुद्धा इस्लामी भावनांनी प्रेरित असलेल्या हिजबुल्ला, हमास आणि हुती संघटनांचा वापर करून Israel वर गुद्दे भिरकवण्याशिवाय काही करू शकत नाही. Israel ची रिझर्व्ह फोर्स अर्थात वृद्ध, मुलं हे वगळता Israel ची संपूर्ण लोकसंख्या, त्यांच्या युद्धाचा अनुभव, टेक्नॉलॉजी आणि फॉल्ट लाईन्सचा अभाव या गोष्टी लक्षात घेतल्यावर Israel मोठाच जाणवतो. असं म्हणतात की इब्राहिम रईसी यांचं हेलिकॉप्टर पश्चिमेला अझरी लोकांच्या भागात दुर्घटनाग्रस्त झालं होतं आणि त्यासाठी तिथूनच कोणीतरी कारस्थान रचलं होतं. इस्माईल हानिया कतरमध्ये सुरक्षित होता, मात्र इराणच्या राजधानीत मारला गेला. I R G सीतल्या उच्च पदस्थामधला कोणी Israel पर्यंत ही माहिती पोचवेल त्याशिवाय हे शक्यच नाही. तेच हसन नसरल्ला मारला गेल्यानंतर आयतोल्ला खोमेनी यांना अज्ञात बंकरमध्ये लपावं लागलेलं आहे, कारण खोमेनी यांना जमिनीवरचं सत्य चांगलंच माहिती आहे. इराणकडे परमाणू बॉम्ब आहे असं मान्य जरी केलं तरी इराणला कंटाळलेले त्याचे शेजारी, रिजिमला कंटाळलेली लोकसंख्या, इराणचा शत्रू अमेरिका आणि Israel हे इराणी रिजिमला याहून अधिक काळ टिकू देतील असं वाटत नाही.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.